कुठून आले तुम्ही? सोनारीवरून का? तर बघा इथं सोनारीवरून आलेली आहे मंडळी. त्यांना अक्कादेवी धरण फुल मस्त वाटलेलं आहे, फुल एन्जॉय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत अक्कादेवी डॅमवर. अक्कादेवी Dam चिरनेर इथे आहे आणि निसर्गरम्य परिसर आहे आणि मस्तपैकी छोटासा धरण आहे. फुल पब्लिक येतात आणि तिथं मजा पण करतात. चला आता जाऊया आपण तिथं आणि जी काय मजा आहे, जी लोक एन्जॉय करतात त्या सगळा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मंडळी आमची पुरं पुरं चालली, भरपूर पब्लिक असेल. गाड्या बघूनच समजलं असेल किती पब्लिक असेल इथं. बघा प्रत्येकाला भुरळ घालणारा असा हा Dam आहे, अक्कादेवी Dam. त्याच्यात आज आहे रविवार आणि पब्लिक बघा किती आहे ते. इकडं बघा एक नंबर आहे व्ह्यू बघा, बाजूचा डोंगर आहे आजूबाजूला आणि मधीत आहे तो छोटासा धरण. सगळ्यांचा असा आवडता हा धरण आहे, कारण प्रत्येकाला हा धरण जवळ पडतंय आणि पर्यटन स्थळ म्हणून हा प्रसिद्ध आहे चिरनेरमध्ये. याला बोलतात अक्कादेवी Dam. चला आता तिथं दाखवतो किती मजा करतात लोक. आपण पण आलो संडे बघूनच. दिव्यांश कुठं आलास? अक्कादेवी अक्कादेवी डॅमवर कुठं आलास तू? कुठं आलास? दुन दुंदरी वहिनी कुठं आली हो? मग फुल एन्जॉय. जा पवा जा पवा जा, स्विमिंग पूल मध्ये पवा जा. बघा इकडं छोट्या मुलांसाठी पोहण्यासाठी बघा छोटा स्विमिंग पूल जसा आहे, फुल मजा घेतात बघा. आणि वर्षी येणारा पाणी बघा कसा डोक्यावर घेतला जात आहे.
मस्त असा थंडगार पाणी आणि एकदम नॅचरल. वरती बघा डोंगर आहे, डोंगरावरशी येणारा पाणी आहे ना तो त्या धरणात येते, धरणातून खाली उतरते. आणि इथं बंधारा बांधलेला आहे, जो बंधारा बांधलेला आहे म्हणजे पाणी इथं साठण्यासाठी आणि त्याच्यात स्विमिंग पूल म्हणून पोहण्यासाठी. बघा मस्तपैकी आहे आणि जवळच आहे चिरनेरमध्ये. भरपूर असं पर्यटन येत असताना इथं भेट द्यावाला, कारण बघा निसर्गाच्या कुशीत आहे. भुरळ घालणारा असा हा एकमेव असा अक्कादेवी Dam आहे. गार आहे पाणी, पियाली गार पाणी आहे. मस्त वाटला का? कसा वाटतंय वहिनी, कसा वाटतंय आज तुम्हाला? आणि फ्री झोन मध्ये, फ्री झोन ना. इकडे बघा छोटी मंडळी आहे. बाबू कुठलं तुम्ही गावांचं? कुठलं? मालवणी. मालवणीवरून आलो ना बघा. तर ओळख आहे का तुमची इथं कुठं, का असंच आलो डायरेक्ट? ओळख आहे का? असं आहे का? कसं वाटलं तुम्हाला मग इथं? मस्त, एक नंबर बोलताय. मालवणीवरून आलं. दीदी तुला कसा वाटला? एक नंबर बोलता. ही छोटी छोटी पोरती. हा तू दीदी कुठून आले? मालवणीवरून. आता इथं तुमचं घर आहे का चिरनेरमध्ये? ओके. तर कसा वाटला तुला अक्कादेवी धरण? मस्त वाटला बघा, फुल एन्जॉय मध्ये, फुल धमाल.
तुमच्या धरणला सगळी येतील इकडे.
हा कमेंट करा, पवायला या, बरोबर ना?
कमेंट करा. आणि कमेंट पण करा आणि लाईक पण करा.
ओके, धन्यवाद. चला काय बोलता? चॅनलचं नाव Sameer Patil, सर्च करा यूट्यूबला, आपला नाव आहे, फोटो आहे, जाऊन सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करणार तुम्हाला. सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद. इथे आपल्या शेव्यावरून मामा आलेले आहेत, लक्षा मामा, त्यांची फॅमिली पूर्ण आलेली आहे जसकार आणि शेवावरून. फुल एन्जॉय. कसा वाटला तुम्हाला? मस्त वाटतं एकदम. वहिनी तुम्हाला? इकडे लक्षा मामा आहेत आपल्या शेव्याचा, आंबेवाला.
आंबेवाले मामा आणि चिरनेवाले मामा.
कसा वाटला धरण? कसा वाटला तुम्हाला धरण? कसा वाटला तुम्हाला धरण? कसा वाटला?
मस्त धरण, मस्त मस्त आहे, चांगला आहे, व्यवस्थित मस्त एन्जॉय माझी.
Full enjoy.
Channel कुठला?
हे बघा सगळी मंडळी आहे यांची, फुल एन्जॉय मध्ये अक्कादेवी धरणावर फुल मजा घेताना. वहिनी काय फुल धमाल. मामा सांगताना आमचे पण यांना थोडे व्हिडिओ मध्ये घे. चालू आहे व्हिडिओ या बिंदास. तर इकडची पाहुणे आहे सगळी. कुठून आले तुम्ही? सोनारीवरून का? तर बघा इथं सोनारीवरून आलेली आहे मंडळी. त्यांना अक्कादेवी धरण फुल मस्त वाटलेलं आहे, फुल एन्जॉय. अक्कादेवीला आलून इथं चट्टरपटर खाण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. इकडं थम्सअप या बघा बोसका भरून आणलाय. खाओ पिओ मजा करो. धुंद्री बाबू काय धुंद्री डॉट कॉम काय वेदा. ए मित्रा किती दिवसांशी भेटलास?
जाम येतो चल.
टाकू रे.
कोण नाही ना खाली.
गर्दी बघा भरपूर वाढत चाललेली आहे. त्याच्यात आज संडे, संडे बोलला तर फंडे एकदम फुल धमाल फुल मस्ती. बघा फुल क्राऊड. छोटे मुलांसाठी पोहण्यासाठी बघा मस्तपैकी आहे. जास्त खोल नाही काय नाही, एकदम मस्त आणि प्रत्येकाला आवडणारा स्विमिंग पूल जसा आहे. आणि वरून पाणी.
या वहिनी सांगताना आम्हाला पण घ्या बोलता व्हिडिओ मध्ये, तर घेतला एकदाचा त्यांना. आता खुश ना? कॅमेऱ्यामध्ये आले आता युट्यूबला नक्की दिसणार टीव्हीवर. बाबू जाम खुश आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा काकाला.
इकडे आबू आहे, आबू सांगते बोलता मना पण व्हिडिओ मध्ये घे बोलता, युट्यूबला मना पण चमकाचा आहे बोलता. त्याने इशारा केलाय बोलता मना पण व्हिडिओ मध्ये घे, घेतय. आबू खुश. आबू काय बोलत, कसा वाटतंय? फुल मजा. तुमच्याच गावांचा धरण आहे, तुमच्याच गावांचा धरण आहे, फुल प्रसिद्धी आहे, फुल पब्लिक. काय सांगशील पर्यटकांना? फुल मजा. काय बोलशील, कसा वाटला तुला? फुल मजा. आबू जाम खुश आहे, जाम खुश आहे. रविवारचा दिवस त्यान संडे फंडे होणारच. इकडे रुशान आलाय. रुशान काय बोलशील अक्कादेवी धरणावर? ओके चला, दोघं झालो बाप बेटा. आणि इकडं भाजा आलेला आहे. फुल एन्जॉय. भाऊ पवाला शिकवतात त्याला. फुल मजा फुल. ए हाय कर हाय कर. ओके. लक्ष मामा लांबशीच आवाज देत आहे. व्हिडिओ मध्ये बोलता मला घेतलाच पाहिजे. आलो सोबत कोणतरी आणलेलं आहे, आम्हाला बोलता व्हिडिओ मध्ये घेतलाच पाहिजे. घेत आहे. फुल एन्जॉय, फुल मजा.
मजा मजा मजा, भरपूर मजा आहे.
कसा वाटतंय तुम्हाला अक्कादेवी धरणावर?
चांगला आहे, मस्त मस्त, एक एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
अन्नस आहे, एक नंबर बोलता. इकडे आबूला काही चैन परत आहे.
सागर आहे इकडं, सतरा वेळा नुसता उऱ्या टाकतोय. टाकू का नको टाकू का नको झालाय. इकडं संदीपचा पोऱ्या आहे. बाबू पप्पूस, पप्पूस कुठे आहे? घरी आहे. मग एकटाच पावला आलास? फॅमिली आहे बोलतो सोबत. इकडे सागर निसता सांगते मला व्हिडिओ बोलतो पूर्ण माझीच व्हिडिओ घे, बाकी कोणता व्लॉग नको बोलतो, माझा स्वतःचाच घे. फुल मजा करतोय, फुल पाणी अक्षरशः गदूल केलाय पाहून पाहून. इकडं बाब्या मजा बघताय, इकडं पोराला ठेवलाय पवत. ऋषी तुझी वाट बघते बघ बाब्या. काय बोलशील? पप्पूस नाही पवा, पप्पूस तर बघ मजा बघते तुझा. काय बोलशील बाप्पासला? इथं लक्ष मामा आलेला आहे.
नाती मोठी बेनकल बेनकल गावाला गेली माझी नाती, माझी मोठी पोरगी बेनकल गावाला गेलेली आहे.
हा असं आहे का? करा नाचा मग धुंदरी एन्जॉय.
एन्जॉय नंबर.
लक्ष मामा सांगते म्हणा व्हिडिओ मध्ये घे, म्हणा टीव्ही वर बघायचं आहे बोलता. बोलता धुंदरी उरवाची आहे, धुंदरी डॉट कॉम. लगे रो धुंदरी उरवली आहे पोराई.
टाक टाक. बाबू कुठून आलो तुम्ही? कुठून आलो? रावे पेन. कसा वाटला तुम्हाला धरण यो?
मज्जा मज्जा.
Sameer Patil सर्च करा. तर बघा फुल एन्जॉय चालू आहे इकडं, फुल क्राऊड आणि फुल सुट्टीचा आनंद घेताना. चिरनेर हा गाव आहे ना, त्या गावामध्ये प्रसिद्ध असा झालेला हा अक्कादेवी धरण प्रत्येकाला आवडतो. छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला असा हा आवडणारा एकमेव धरण म्हणजे अक्कादेवी धरण. तर तुम्ही पण या, व्हिजिट करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. प्रत्येकाला आवडतंय, तुम्हाला पण आवडेल. या चिरनेर गावात अक्कादेवी धरण आहे. डोंगराच्या कुशीत असा छोटासा धरण आहे. आम्हाला तर आवडला, तुम्हाला नक्की आवडेल. या तुम्ही पण.